हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांना मतदारसंघातील जनतेनं कौल देत मोठ्या मताधिक्यानं विजयी केलाय. विजयी झाल्यानंतर बाबुराव कदम कोहळीकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. या सुजाण जनतेनं घराणेशाहीला संपवलं, त्याचबरोबर सळो की पळो करून सोडलं, अशी टीका देखील बाबुराव कदम कोहळीकर यांनी दिली आहे. काय म्हणाले कोहळीकर, पाहूयात.
या हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील सुजाण जनतेने घराणेशाही संपवण्याचं काम केलं. घराणेशाहीच्या जाळ्यातून ही जनता मुक्त झाली आणि ह्या जनतेची म पाच वर्ष अहोरात्र शे सेवा करीन, एवढंच या प्रसंगी सांगतो. महाराष्ट्राचे कर्तव्यगार या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी जे गेल्या अडीच वर्षामध्ये जे कामं केली त्या कामामुळेच महाराष्ट्रातल्या जनतेने आज एक हाती सत्ता परत महायुतीच्या ताब्यात दिलेली आहे आणि त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो
त्यांचा
आणि सर्व जनतेला हदगाव आणि हिमायतनगरच्या मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो.
त्यांचा असा आरोप आहे की त्यांचं म्हणणं आहे याबद्दल.
ती नेहमीच प्रकार असते. मी हिंगोली लोकसभेला काल उभा होतो, माझी सीट एक लाख सात हजारांना मी हारलो. आता त्यावेळेस ईव्हीएम हेच होत्या ना, त्यावेळेस काहीच झालं नाही, मला हार मानावं लागली. मी म्हणजे जी जनतेनं कौल दिला ती मी मान्यच केला आणि आज सुद्धा जे जनतेनं कौल दिला, मागच्या वेळेस सुद्धा लोकसभेच्या वेळेस हदगावच्या तालुक्यातून पाच हजाराची आपल्याला लीड मिळाली होती आणि हिमायतनगरमध्ये थोडंसं आपण सोळाशे मतानं मायनस होतो, परंतु यावेळेस जनतेनी जी आपण मायनस होतो ते उणीव भरून काढली आणि आपल्याला भरघोस मतधिक्य देऊन आज विजयी केलेला आहे. हदगाव आणि हिमायतनगरच्या जनतेच्या वतीनं मी खूप खूप त्यांचा आभार मानतो आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो कार्यकर्त्यांना. ही निवडणूक घराणेशाही विरुद्ध प्रस्थापिताच्या विरुद्ध विस्थापित अशी निवडणूक होती. ह्या निवडणुकीमध्ये धनदांडग्याला सळो की पळो करून सोडलं जनतेने आणि एक सर्वसामान्यांच्या शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला आज विजयी केलेला आहे. मी परत एकदा आमचे सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि सर्व जनतेचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि.